आज हो या ठिकाणी महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर त्याचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होती अनेक ठिकाणी अनेक सामाजिक उपक्रम या ठिकाणी विविध संघटनाच्या माध्यमातून सामाजिक संघटनाच्या माध्यमातून या ठिकाणी घेतले जातात त्याचाच एक भाग म्हणून आज कंधार येते आम्ही भारतीय जनता पार्टी कंधार लोहाच्या वतीने आणि कंधार कॉलेज ऑफ फार्मसीच्या वतीने विद्यार्थ्याकडून आज हा रक्तदानाचा समाज उपयोगी उपक्रम राबविण्याचं आम्ही या ठिकाणी ठरवलं आज सकाळी दहा वाजेपासून जवळपास या रक्तदान शिबिराला सुरुवात झालेली आहे विविध सामाजिक संघटना डॉक्टर सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी रक्तदान करीत आहेत कंधार येथील डॉक्टर असोसिएशनचे डॉक्टर स्वप्नील रंदिवे डॉक्टर जायबाहे असे अनेक डॉक्टर सामाजिक कार्यकर्ते यांनी आज या ठिकाणी रक्तदान केलं विशेष म्हणजे आमचे या ठिकाणी बांधव आहेत मुस्लिम बांधव त्यांनी एकोणीस वेळा आत्तापर्यंत रक्तदान केलं आणि आज विसाव्या वेळी मुस्लिम बांधवांनासुद्धा या ठिकाणी त्यांनी स्वैच्छेनं या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजाच्या जयंतीनिमित्त रक्तदान केलं खरंतर हा समाज उपयोगी उपक्रम आहे अनेकजणं वेगवेगळ्या पद्धतीने जयंती साजरी करतात पण आम्ही भारतीय जनता पार्टीनं ठरवलं की आपल्याकडून काही सामाजिक सेवा झाली पाहिजे आपण जे उपक्रम राबवीत आहोत त्या माध्यमातून काही गोरगरीब लोकांना या ठिकाणी रक्ताची सोय आपल्या माध्यमातून करण्याच्या दृष्टीनं आम्ही या ठिकाणी आज हा उपक्रम राबवला दरवर्षी असाच उपक्रम विविध सामाजिक जे काही थोर समाजसुधारक आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील छत्रपती शिवाजी महाराज असतील मा जिजाऊ असतील रमाई असतील यांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम ठेवण्याचा आम्ही आज या ठिकाणी मानस व्यक्त करत आहोत जेणेकरून आपलाही उत्तराई या थोर महामानवाविषयी होणं आवश्यक आहे आणि त्या दृष्टिकोनातून आजचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे आत्तापर्यंत जवळपास पंचवीस रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे सायंकाळपर्यंत जवळपास शंभर ते एकशे दहापर्यंत रक्तदाते रक्तदान करतील अशी आमची अपेक्षा आहे या ठिकाणी मी आपल्या सर्व रक्तदात्यांचं आपलंही मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी आमचे तालुक्याचे अध्यक्ष गंगा प्रतापजी कारामुंगे रायरकर पेटकर साहेब आदरणीय किडे गुरुजी बालाजीराव पांडागळे शरद पवार चंद्रशेन पाटील सुरनर या सर्वांनी येऊन या रक्तदान शिबिराला भेट दिली मी पार्टीच्या वतीनं सर्व सामाजिक कार्यकर्त्याचं रक्तदात्याचं आपलं सर्व पत्रकार बांधवाचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो পদ্ধতিমিত লোকা হাতী চেনেল আমি ৰাম নে আশা বিভিন্ন সাজিক নি